भेने बाल बच्चा संग रस्ता पुत्र, रोज याडी बेटाने दूध भरावी, पण ए आता आपल्याला सरकार ST आरक्षण लाभ द्यावं होतं। वटाला भिडो, कारण भिडो, मातेरी लढाई तम आरक्षणेरी लढो, मातेरी लढाई भी आरक्षणेरी लढो। अरे भिया वटाला रे भिडो, हे वटाला रे बचाए, कोई छेई रहा। कोई छेई रे, कोण बचाए, कोई छेई रहा। हे कोण बचाए, पतानी थाने पाने भाई, थाने में आए छेई रे, कोण बचाए रे। उठो, उठो गोर भाई, अरे उठो, उठो। कोण बचाए, कोई छेई, कोण बचाए, कोई छेई। तू लांग मत चलो, बाजू मत करो, बाबा, रे।
दिलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातला संपूर्ण बंजारा जरी नायक, नायकडा, सुगाडा असेल तरी ते बंजारा झाला आहे. कायद्यानुसार सुद्धा आम्ही आहोत, आरक्षणधारक आम्ही आहोत. मागच्या 25 वर्ष आम्ही या आदिवासी आणि ST प्रवर्गातलं जे काही फंड आहे केंद्र सरकारचा आम्ही घेतलेला आहे. म्हणून हा समाज भटकंती करणारा समाज आहे, वेगवेगळी वेशभूषा असणारा समाज आहे. आमचं खाणं पिणं वेगळं आहे, आमचं राहणीमान वेगळं आहे, आम्हाला कोणतीही लिपी नाही, आमचं कोणताही या ठिकाणी आमच्या विद्यापीठ नाहीत. आम्ही देवधर्माला मानणारे जे आहोत, त्याहीपेक्षा जास्त आम्ही भूमिपूजा आणि जलपूजा करणारा हा समाज आहे. आमची संस्कृती वेगळी आहे, आमचे तीज त्योहार वेगळे आहे, आमची लेंगी वेगळी आहे, आमची दिवाळी वेगळी आहे, आमचा दसरा वेगळा आहे.
सगळ्याच क्रायटेरिया, जे काही पाच क्रायटेरिया या देशाने ठरवून दिलेला आहे की आदिवासी कोणाला म्हणायचं, त्या पाचीच्या पाची क्रायटेरिया ते आम्ही पूर्ण करतो. कारण आम्ही समूहापासून दूर आहे, समूहाच्या बाजूपासून फार गावागावाच्या बाहेर डोंगरामध्ये वसणारा हा समाज आहे. म्हणून आरक्षण काही नुसतं आम्ही गॅजेटियरच्या भरोश्यावर मागत नाही. गॅजेटियरमध्ये जेव्हा गॅजेटियर लिहिल्या गेलं तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी 47च्या आपल्या स्वातंत्र्यानंतर 52मध्ये बाबासाहेबांनी आरक्षण लिहिलं. 52च्या नंतर 56ला बाबासाहेबांनी आरक्षण या ठिकाणी देशाला सादर केलं. पण त्या पिरियडमध्ये, त्या वेळेमध्ये आम्ही या ठिकाणी हैदराबादच्या निजामशाहीमध्ये होतो, म्हणून आम्हाला आरक्षण भेटलं नाही. बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहिलेलं आहे, 35 क्रमांकावर बाबासाहेबांनी लिहिलं आहे की हा जो समाज आहे, लंबाडा असेल, सुगाडी असेल, बंजारा असेल, हा आदिवासी क्रायटेरिया पूर्ण करणाऱ्या जगातला एकमेव समाज आहे. म्हणून या समाजाला गॅजेटियरच्या नुसार सुद्धा, आमच्या मागण्याच्या नुसार सुद्धा आणि आम्ही जे काही क्रायटेरिया ते पूर्ण करतो म्हणून आमचा हक्क बनते, आमचा अधिकार बनते. आणि त्या अधिकाराच्या लढाईसाठी मग सरकार कोणाचंही असो, सरकार कोणाचं, आता सरकारचं काही नाही, आम्ही फक्त कार्यकर्ते म्हणून समाजच आता पेटले तर आम्हाला पेटणं गरजेचं आहे. म्हणून आरक्षण मिळेपर्यंत हा समाज शांत बसेल असं वाटत नाही. या समाजाच्या हातात आजच्या 70 वर्षामध्ये या सरकारने, देशाने काय दिलं असेल तर हातामध्ये कोयता दिलाय. या कोयत्याने आम्ही आज ऊस कापतो, पण वेळ